सर्व मस्त. दादा जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
दादा त्यांच्याबरोबर मदतनीस म्हणून आहेत, मदत करण्यासाठी. बाकीचं तळावरचं नियोजन प्रत्येकजण काहीतरी चिरत आहे, काहीतरी काम करत आहेत. रात्री खूप सुंदर असा स्वर्गी सोहळा रमलेला असं वातावरण रात्री झालं होतं. इथं थांबायला उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. मस्तपैकी कार्यक्रम केला रात्री. आपले आदरणीय कृष्णांत डोने महाराजांचे वडील, वडिलांच्या श्रीमुखातून आपण भाकणूक ऐकली. त्यांच्या भाकणुकीला एवढी गर्दी झालेली होती की इथं या आवारात बसायला सुद्धा जागा नव्हती. आपण बघितले. आणि भाकणुकीचा कार्यक्रम आपला आदमापूरची चालत वारी म्हणजे आपल्या याच चॅनलवरती आपण लाईव्ह केलेला आणि त्याचा एक छोटे छोटे पार्टसुद्धा आपण बनवून ठेवलेले आहेत. त्यामुळं तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि जसे आदमापुरात भाकणूक होती तशीच इथं भाकणूक झालेली आहे. आपले आदरणीय पिंगळे डॉक्टरसुद्धा इथं सेवेसाठी येत असतात. आदरणीय गणेश माने, रणजित पांढरे आणि डॉक्टर पांढरे अशी बरीच मंडळी, आपले बाबासाहेब मार्कड असतील, अजून दुसरे एक मार्कड डॉक्टर आहेत. खूप मंडळी सेवेसाठी येत असतात आणि सुंदर असा कार्यक्रम करत असताना सर्व गावकरी मंडळी त्यात सहभागी झाली. स वेळेवर निघाली आणि वेळेतच परत पोचली. दोन्ही महाराजांचा कार्यक्रम ही वेळेत पार पडला. आरती झाली, सर्वांचं जेवण झालं. असं पाऊस येईल असं वातावरण झालेलं होतं, पण मामांच्या कृपा आशीर्वादानं दोन दिवस झालं पलीकडे गावात पाऊस पडतोय, पण तळावरती काय नाही. त्यामुळं कार्यक्रमसुद्धा योग्य पद्धतीनं घडत आहे. आता मामांची अजून बकरी इथं किती दिवस राहते ती ही काय सांगता येणार नाही. आपण बघू शकतो प्रत्येक जणाचे काय नाही काय आपापली लगबग चाललेली आहे. सर्वजण आपापल्या कामात व्यस्त आहेत. प्रत्येक जणाला आपापलं काम नेमून दिलेलं असतं. भक्त मंडळी आलेले आहे, जरा सकाळी सकाळी स्वयंपाकाचं नियोजन करत आहेत. प्रत्येक जणाला आपापलं काम दिलेलं असतं आणि ते ते पार पाडत असतात. आता आपण बघतोय धीरज भाऊकडे भंडारा लावण्याचं काम आहे. दादा पिल्लं पाजून आलेले आहेत. भक्त मंडळी दर्शन घेऊन आलेले आहेत. मामांची लेकरं सर्व तळावरती आपण बघतोय ती मामांची लेकरं आहेत. मामांनी सांगितले मी सर्वांना पोटाशी धरीन, माझ्या माझी सेवा करा, मेंढी माऊलीची सेवा करा. करशीला सेवा तर खाशीला मेवा, करशीला चाकरी खाती खाशीला भाकरी, असं मामांनी सांगितलं. त्यामुळं लक्षात राहू द्या, मामांच्या तळावरती आल्यावरती काहीतरी का होईना पण नियोजन करायला पाहिजे, काहीतरी काम करायला पाहिजे, जेणेकरून मामांना त्याचं कर्ज फेडावं लागेल. मामाने सांगितले, जी माझी सेवा करेल त्याच्याबरोबर मी राहीन, मी त्याला पोटाशी धरीन. सुंदर असा कार्यक्रम आहे. खूप मोठा आवार आणि खूप मोठा परिसर आहे. पलीकडंच श्री बाळूमामा मंदिर तिरवंडी असं खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिरापाशीच आपला बघा क्रमांक चार बसलेला आहे. आणि खूप असं आम्हाला असं वाटायचं की इथं आता बघा बघा आपला चाललेला आहे, पण बघा कसा बसणार बघायला, तर तिथं काय जागा एवढी नाही. पण मामांची लीला आणि मामांची कृपा, शेजारी एक दोन तीन चार पाच सहा पट्ट्या रानाच्या मोकळ्या आहेत आणि भरपूर अशी जागा सापडलेली आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम करण्यासाठी सुंदर असं मैदान आहे आणि माणसांना सर्व व्यवस्था जागच्या जागेवर झालेली आहे. पाण्याची व्यवस्था तिरवंडी तिरवंडी गावातून जे आपले सेवेकरी बंधू आहेत खंडू पाटील, खंडोबाच्या घरनं आहे. आणि सकाळचं पाणी म्हणजे सकाळी म्हणजे एक बारा वाजता जे ते पाणी आणतो आपण, ती वॉटर सप्लायच्या ज्या विहिरी आहेत तिथून पाणी आणत असतो. आणि संध्याकाळचं पाणी खंडोबाच्या इथून आणतो, म्हणजे देवाला जी आंघोळ घातली जाते ती खंडोबाच्या इथून पाणी येत असतं. आता मेंढके बंधू यायला लागलेले आहेत. प्रत्येकाचं एक एक जणाचं काम काम म्हणजे शेळ्या मेंढ्या ची पिल्ले पाजून झाली की सर्वजण तळा तळावरती आता यायला लागलेले आहेत.